आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय श्री कमलकिशोरजी महादेवजी चोखानी यांच्या वाढदिवसा स्मृतिप्रित्यर्थ आजचे भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल चोखानी परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी या ठिकाणी आदरणीय जितुभाऊ चोखानी जे दर महिन्याला एका वेळेचं जेवण आणि सुंदर असा स्वयंपाक दरवेळी वेगवेगळा मेनू या ठिकाणी करून आणत असतात. बेघर बांधवांचा पोटाची गळगी भरण्याचं काम या ठिकाणी जितुभाऊ चोखानी व चोखानी परिवार करते आहे. आज रोजी आदरणीय जितुभाऊ चोखानी यांनी पुरी भाजी आणि आंब्याचा रस यासोबत भात सुंदर उत्कृष्ट स्वयंपाक करून या ठिकाणी या निराधार निराश्रित एकशे बहात्तर बेघर बांधवांना भोजन सेवा दिली देण्यात येत आहे. आदरणीय आमचे मित्र जितुभाऊ चोखानी सतत सातत्याने दर महिन्याला न चुकता सोळा तारीख सतरा तारीख त्यांची बुक असते. वर्षभर त्यांच्याकडून या बेघर बांधवांना, या बेघर निराश्रितांना त्यांच्याकडून भोजन सेवा दिली जाते. आणि यासोबतच बिदाई करण्याची जे बेघर बांधवांचे उपचार झाल्यानंतर बिदाई करण्याचा जो ड्रेस आहे, त्यांच्या अंगावर जो परिधान केलेला कपडा आहे, जो ड्रेस आहे तो जितुभाऊ चोखानी यांच्याकडूनच सर्व बेघर बांधवांना दिला जातो. आजपर्यंत तीनशे अठ्ठ्याहत्तर बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावरून बरे होऊन घरपोच गेलेले आहेत. यामध्ये सर्वात मोलाचा वाटा जितुभाऊ उचलतात. सर्वांना नवीन कपडे देऊन त्यांची त्यांचा बिदाई सोहळा या ठिकाणी आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथून केला जातो आणि त्यासाठी लागणारे नवीन कपडे हे जितुभाऊ यांच्याकडून दिले जाते. त्याबद्दल जितुभाऊ यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. आदरणीय जितुभाऊ सतत सातत्याने मदतीचा हात, मदतीचा डोंगर उभा केल्यासारखा या ठिकाणी मदत म्हणून उभे असतात. सतत सातत्याने न चुकता दर महिन्याला भोजनसुद्धा चोखानी परिवार यांच्याकडून आदरणीय जितुभाऊ यांच्याकडून केला जातो. आज तर विशेष म्हणजे आज जवळपास आंब्याचा रस या ठिकाणी निराधारांना देण्यात येतो आहे आणि हा रस विशेष आंब्याचा या ठिकाणी देण्यात येतो आहे. कारण साधा साधा आंबा नव्हे तर हा या बेघर बांधवांसाठी मायेचा घास म्हणजे विशेष करून आज घट्ट हा तयार केलेला आंब्याचा रस घरी तयार करून आणलेला आहे आणि या निराधार निराश्रितांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय चोखानीताई चोखानी परिवार, आदरणीय जितुभाऊ चोखानी या ठिकाणी संपूर्ण चोखानी परिवार येऊन दरवेळ महिन्याला येऊन या ठिकाणी या बेघर बांधवांच्या आनंदामध्ये स्वा स्वा सामील होण्याचा प्रयत्न करतात आणि दरवेळेला या ठिकाणी या निराधारांना भोजन सेवा दिली जाते. त्याबद्दल चोखानी परिवारांचे शतशः आभार. आज बाबांचा स्मृती दिवस आणि वाढदिवस या दिवशी आदरणीय जितूभाऊ चोखाणी यांचे यांच्या वडिलाचा आज जन्मदिवस होता आणि आपल्या जन्म आपल्या बाबांचा जन्मदिवस घरी चांगल्या लोकात न क चांगल्या लोकांना जेवू घालून देण्यापेक्षा अशा निराधारांना भोजन देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. आणि ज्या बेघर बांधवांना कुणी नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवाराने टाकलं, ज्यांना ज्यांचं घर हरवलं, ज्यांचं मानसिक संतुलन हरवलं, अशा निराधार निराश्रितांना, खऱ्या गरजूंना या ठिकाणी जितूभाऊ चोखाणी व चोखाणी परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. एकशे बहात्तर बेघर बांधव या ठिकाणी आहेत आणि आज पुरी, रस, भाजी आणि भात या ठिकाणी निराधारांना देण्यात येतो आहे. त्याबद्दल आदरणीय जितूभाऊ चोखाणी व संपूर्ण चोखाणी परिवार यांचे शतशः आभार. या ठिकाणी आदरणीय जितूभाऊ चोखाणी व चोखाणी परिवाराने दिलेला मायेचा घास या ठिकाणी बेघर बांधव बांधवांच्या पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी चोखाणी परिवार करते आहे आणि उत्कृष्ट स्वयंपाक आहे मित्र हो. आणि पुरी, भात, भाजी, आंब्याचा रस या ठिकाणी उत्कृष्ट स्वयंपाकाने हा बेघर बांधव बरे होतात आहे. या जिव्हाळ्याने जो या ठिकाणी स्वयंपाक येतो, या स्वयंपाकाने जास्तीत जास्त पेशंट बरे होण्यासाठी मदत होते मित्र. आदरणीय आमचे जितू भैया दर महिन्याला न चुकता या ठिकाणी भोजन सेवा देत असतात आणि आज सुद्धा जितू भैयांनी उत्कृष्ट स्वयंपाक करून या ठिकाणी बेघर बांधवांसाठी आणलेला आहे. आणि हापूस आंबा, या हापूस आंब्याचा रस या ठिकाणी बेघर बांधवांना खायला मिळतो आहे. जो आंबा खूप महाग असतो आणि त्या महाग आंब्याचा रस या ठिकाणी या निराधारांना खायला मिळतो आहे मित्रांनो. आदरणीय जितूभाऊ चोखाणी व चोखाणी परिवार यांनी दिलेला हा मायेचा घास आणि विशेष करून हा रस जो आहे तो रस हापूस आंब्याचा आहे आणि क्वालिटीचा रस आहे मित्र, घट्टच्या घट्ट रस आहे. ताटात न वाढता त्यांनी डिस्पोजल आणलेले आहेत आणि या डिस्पोजलमध्ये हा रस वाढण केला जातो आहे आणि सांडू होऊ नये, त्यांना खाता यावं, त्यांना पिता यावं, यासाठी उत्कृष्ट सेवा देणारे आदरणीय आमचे मित्र जितूभाऊ चोखाणी व चोखाणी परिवार.
दिशा खाले बेटा खाले. जय प्रभू. आज आमचे आधारवड आदरणीय शुभकरणजी चोखानी काकासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या बेघर बांधवांना मायेचा घास वाढण करते आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. मागच्या महिन्यामध्ये काकांचा लग्नाचा जन्म वा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवशी दोघा मिळून स्वयंपाक तयार करून या ठिकाणी बेघर बेघर बांधवांना सुंदर उत्कृष्ट उसळ त्यांनी दिली होती आणि इतकी चवदार उसळ होती की आमच्या सर्व क कर्मचाऱ्यांनी सुद्धा ती उसळ खाल्ली आणि खाल्ल्यानंतर ते म्हणाले की ही अशी उसळ आपल्याला घरीसुद्धा करता येत नाही, इतकं चवदार आणि गोड उसळ त्यांनी करून पाठवली होती. आणि आज जितूभाऊ चोखानी यांचे वडील त्यांचा आज जन्मदिवस आणि विशेष जन्मदिनी विशेष अन्नदान या ठिकाणी अन्नदान सेवा या ठिकाणी पार पडते आहे आणि हापूस आंब्याचा रस या निराधार निराश्रितांना खायला मिळतो आहे. त्याबद्दल चोखानी परिवाराचे संपूर्ण चोखानी परिवाराचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. दोन आदरणीय शुभकरणजी चोखानी काका या ठिकाणी वाढण करत आहेत. यासोबतच संपूर्ण चोखानी परिवार वाढण करतो आहे.
खाली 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 कोणी तिकडून यायचं.
ए अंक्या तिकून जा, तिकून अंक्या तिकून भात घे, अंक्या भात घे. अंकुश. मानसिक संतुलन हरवलेलं आहे आणि अशा हरवलेल्या मानसिक संतुलन, बिघडलेले संतुलन असलेल्या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्याचं काम या ठिकाणी चोखानी परि परिवार करते आहे. आदरणीय शुभकरणजी चोखानी काकांना सुद्धा दर घरी सगळ्यांची सा काकांचे सांगणे आहे की सगळ्यांचा जन्मदिवस हा हॉटेलमध्ये या घरी साजरा न करता अशा निराधार निराधारांना बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करावा. आणि आज या ठिकाणी खरंच करावे तेवढे कौतुक कमी आहे.
शुक्रवार आहे, शुक्रवार आहे.
उठाले थाली, उठाले तेरी थाली उठाले. आणि या ठिकाणी आज चोखानी परिवार यांच्याकडून उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे.
क्या चाहिए भैया? सीधा लेके जाओ ना, दोनों हाथ से पकड़ो भैया, गिर रहा उनका. हाँ दे दी.
ए तू पीछे सरक, पीछे सरक.
हाँ हाँ ऐसे.
तू काय चावचं
भाऊ कुठं आहे? मॅडम कुठं आहे?
आहे ना, आहे ना. हो. आज काल आमच्या लग्नाचा सुद्धा जन्म वाढदिवस होता आणि आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला सुद्धा काकांनी फोन करून शुभेच्छा दिल्या. आदरणीय जितूभाऊंनी सुद्धा, जितूभाऊ चोखानी यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. आदरणीय रविभाऊ चोखानी यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. त्या चोखानी परिवार हा खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा असतो आणि आशीर्वाद सदैव चोखानी परिवारांच्या सोबत असतात. आदरणीय चोखानी काका म्हणजे नंदादीपचा परिवार आहे. चोखानी परिवार म्हणजे नंदादीपचा परिवार आहे. आणि या निराधारांना भोजनच नव्हे तर कोणतीही मदत असो, चोखानी परिवार खंबीरपणे साथ देत असतात. आणि आजही या भोजन सेवेला संपूर्ण चोखानी परिवार या ठिकाणी कुटुंब येऊन या निराधारांना वाढण करण्याचं काम या ठिकाणी करते आहे.
क्या क्या ऐसे हाथ से मत करो, ये लो दे दी ना, और चाहिए?
त्याबद्दल चोखानी परिवारांचे शतशः आभार.
ताई दोन पुरे झाले.
आमचे गोलूदादा सुद्धा आलेले आहेत. त्यांनी सुद्धा दर महिन्याला न चुकता वेळातला वेळ काढून या ठिकाणी येत असतात.
ह्याच्यात टाकून दीदी इधर से आओ ना, आप लोग ऐसे आओ ना.
चोखानी काका, शुभ शुभकरणजी चोखानी काका यांना इतकी आवड आहे की ते कितीही अर्जंट मोलाचं का काम असलं तरी ते टाकून या ठिकाणी निवारा केंद्रावर उपस्थित राहतात. संपूर्ण कुटुंब चोखानी कुटुंबाला घेऊन येतात. चार वाहनामध्ये आलेला हा कुटुंब अगदी आनंदाने, या निर्मळ मनाने, निस्वार्थ भावनेने
एक मिनिट, इधर चलो चलो पीछे चलो चलो
या बेघर बांधवांना मायचा घास देण्याचं काम करते आहे. आदरणीय शुभकरणजी चोखानी काका या ठिकाणी दर महिन्याला येत असल्यामुळे सर्व बेघर बांधव त्यांचे परिचित झालेले आहेत.
रस्ते में नहीं, चलो चलो पीछे. कोणा कोण भेटले आहेत का? चला तिकडं, चला चला तिकडं,
आणि बेघर बांधवांना काही कळत नसल्यामुळे रस्त्यात उभे राहतात, गर्दी होऊन जाते. त्यांना समोर करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी हातभार लावण्याचं काम सुद्धा शुभकरणजी चोखानी काका करत असतात.
चला तिकडं,
आज जितूभाऊ चोखानी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे.
चला तिकडून चला इकडून एकही रस्त्यात एकही भेटणार नाही.
सामाजिक कार्यामध्ये मोलाचं योगदान जितूभाऊ यांचं आहे. नंददीपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं कार्य जितूभाऊ करत असतात. आदरणीय शुभकरणजी चोखानी काकासुद्धा सगळ्या परिवारांना घेऊन आपल्या नंददीपच्या पाठीशी उभे असतात.
इकडे इकडे इकडून इकडून या, चला
जितूभाऊ बरेच जण म्हणतात की मोठा डोंगर आहे, हा कसा डोंगर चालवता, परंतु असे मोठे मोठे व्यक्तिमत्व ज्यांचं निर्मळ आणि स्वच्छ मन आहे, अशा या या डोंगराने, या डोंगरासारखं आपल्या लाईनमध्ये येऊन या ठिकाणी बेघर बांधव भोजन घेत असतात.
इकडून चला चला इकडून.
आणि असं वाटत होतं की आज गो बेघर बांधव उस आंब्याचा रस पाहून गोंधळ करेल, परंतु अगदी शांततेने, शांत शांततेमध्ये बेघर बांधव भोजन घेत आहेत. परंतु आंब्याचा रस खूप आवडत अस असल्यामुळे आणि खूप चांगला असल्यामुळे त्यांनी प्रत्येकाने दोन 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 ग्लास घेतले जितूभाऊ प्रत्येकाने <laughs> आंब्याचा रस. सर्व सर्वांना रस आवडला, त्यामुळे दोन दोन ग्लास घेतले प्रत्येकाने. <laughs> असा घट्ट असा रस झालेला आणि हापूस आंब्याचा विशेष करून बिना साखरेत ग- गोडवा निर्माण झालेला हा आंबा आणि त्या आंब्याचा रस या बेघर बांधवांना अं, भोजनामध्ये मिळतो आहे. आदरणीय जितूभाऊ यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. जितूभाऊ यांनी आज खास करून विशेष अ, भोजन देण्याचं ठरवलं. बाबांच्या वाढदिवसानिमित्त बाबांच्या वाढदिवसानिमित्त कितीही रुपये खर्च आला तरी अ, चालेल, परंतु माझ्या बेघर बांधवांसाठी मी हापूस आंब्याचा रस चालणार आणि दहा हजार रुपयाचा जवळपास आंब्या आंबे आणले आणि त्या आंब्याचा रस या ठिकाणी जितूभाऊ यांनी तयार केला आणि तयार करून या निराधारांना रस, पोळी, पुरी आणि भात या ठिकाणी देण्यात येतो आहे.
तो है है ना?
त्याबद्दल अ, जितूभाऊ यांचे शतशः आभार, चोखानी परिवारांचे शतशः आभार.
क्या ना एक ये और डालो गिलास ओवरफ्लो तो पहले ही करो। है ना रस्तो और देती आ रही है, आ रही है, फिर और देती
पुढे मागे इकडून खाली ये गिलास घे. इथं खाली रे पहिले भेटते होतो.
ताकि दो दो लो, सबको पूरी फिर और देती डबल डबल दे। एक बार तो चलने दो भैया, फिर और आ जाना नहीं डबल।
चलो विशाल.
टाका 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 ते टाका.
हाँ, उसी में दे दो, उसी में दे दो.
एवढे गाडी का दिली आता?
हाँ, मैं वही कुर्ता भी और खाते भी इनसे अच्छे से बनेगा.
बनावटी फिर से तूने ना संडास किया कपड़े में.